नमस्कार, गावगाडा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण यांची ओळख करून घेऊया. नमस्कार, अं, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव दत्तात्रय नारायण माळी, डोकी वस्ती मोहोळ.
बर बर हा, तर हे कधीपासून चालू केलं होतं? सुरुवात तुमची ही कशी कधीपासून झाली?
सुरुवात दोन हजार अकराला केली होती. दोन हजार अकराला गावामध्ये माझी डेअरी टाकलेली होती, दूध संकलन तिथं करत होतो.
बर,
पण काही चार पाच वर्ष तिथं केलं, पण काही कारणास्तव ती जागा जागेच्या अभावी बंद करायची बंद केली मी.
कुठं?
मोहोळमध्ये होती.
बर बर हा
पुन्हा मग आपल्या डोकेवस्तीवरच मग दूध संकलन करायला लागलो. मग काही आसपासच्या बाजूच्या सगळ्यांच्या धारा काढून आणणे, त्यात काय कमिशन वगैरे त्या ह्याच्या बेसवर मी ती धारा गोळा करून आणत होतो आणि ती आपल्या डेअरीला पाठवत होतो.
हा. सुरुवातीला सुरुवातीला तुमच्याकडे किती गायी होत्या?
सुरुवातीला साधारण एक चार पाच गाई होत्या.
दोन हजार अकराला चार पाच गायीपासून हे सगळं वाढवत आता इथं.
हां, करा. हां, वाढवत आत्ता इथपर्यंत.
मग आता ह्या ज्या गायी आता टोटल तुमच्याकडे आता सध्याला किती गायी आहेत?
टोटल बारकी वासरं मोठ्या गाई मिळून पंचवीस आहेत. म्हणजे पाच वासरं आहेत अजून न गाप गेलेली, तीन दूध गाप झाली, बाकी सगळ्या गाप गेलेल्या आहेत.
वीस गाव गेलेल्या, म्हणजे सगळी पंचवीस आहेत.
हां हां पंचवीस आहेत.
तर ह्याला खाद्य सकाळपासून तुमचं जे नियोजन सकाळपासूनच असतं ते संध्याकाळपर्यंत कसं असतं?
आम्ही साधारण सकाळी सहा वाजता गोट्यामध्ये येतो, गाई बांधतो.
बर. हा
गाई बांधून झालं की मग त्यांना आमून टाकतो.
बर.
आमून टाकून झालं का लगे वैरण टाकायची.
हा
वैरण टाकून लगे एकदम धाराला चालू करतो आणि वैरण खात खातच धारा वगैरे चालू असतात आमचे सगळं.
हा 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 हा.
एक साधारण आठ साडेआठ पर्यंत सगळं कामकाज संपत.
सकाळपासून साडेआठ पर्यंत.
हा, साडेआठच्या नंतर काय नाही, वैरणी वगैरे काढणं, कुठं काय करणं हे चालू असतं.
साडेआठच्या नंतर आणि दुपारची वैरण कधी देतात पुन्हा नंतर?
दुपारी वैरण नसते.
हा
सकाळी सहाला जी चालू असतं आमोन वैरण, तीच संध्याकाळी परत रिपीट, संध्याकाळी सहाला आमोन परत वैरण.
हा. म्हणजे सकाळी आठच्या नंतर पुन्हा वैरण नाही. ह्यांना रवंत करायला, शांत बसायला टाइम, त्यांना फ्री फिरायचं म्हटलं तरी फिरायचं, म्हणजे रवंत करायला टाइम तुम्ही त्या जनावरांना भरपूर वेळ देताय.
वैरण नाही पूर्ण. फिरायचं म्हणलं तर फिरायचं भरपूर देत.
आणि त्यानंतर संध्याकाळचं कसं सत्र?
संध्याकाळी परत सहा वाजता आमोन टाकायचं, परत वैरण टाकायची आणि वैरण टाकत परत धारा खात खात धारा चालू असतात आणि आठ साडेआठला परत सोडून देतो.
हा हा. आणि ह्याच्यामध्ये अं, सुका चारा, जनावरांमध्ये सुका चारा काय वापरताय तुम्ही?
सुका चारा ज्या ज्या सीझनमध्ये जे मिळतं ते वापरतो. म्हणजे आता सोयाबीनचा सीझन असला का सोयाबीनचं बुसकाट मिळतं, ती भरपूर प्रमाणात आणतो.
सुका. बरोबर बरोबर. हा
कधी तुरीचं मिळतं, तुरीचं आणतो.
बरोबर.
इतर वेळी क्या मकाचं कॅंबाळ असलं कॅंबाळ वापरतो, कडबा असतो, हे वापरतो.
हा बरोबर बरोबर. आणि ही जी वासरं आम्हाला दिसत आहे तर ती ही वासरं तुम्हाला सांगतील येतील का, ही कुठल्या गाईचं आणि काय कोणतं इंजेक्शन भरलं होतं?
हम्म. हे ए बी एस रणशम कोबरा कोबराचा आहे,
बर, एबीएस आहे.
ए बी एसचा आहे.
ते पलीकडलं
ते पण रणशम कोबराचं ए बी एसच आहे कोबरा.
रणश्याम कोबरा आणि हे पाठीमागचं ज्युपिटर.
हे ज्युपिटरचं आहे. हां, बर. आणि हे ए बी एस प्रॉफिट म्हणून नवीन बोल आहे त्याचं आहे हे.
बर,
आणि ते पण एक ज्युपिटरचंच आहे.
थोडक्यात सांगायचं म्हणजे असं आहे की काही डॉक्टरांना सुद्धा या सगळ्या गोष्टी माहीत नसतात. या सगळ्या गोष्टी यांनी पहिलंच यांना ज्ञान आहे. युट्यूबवर वगैरे हे बघून सर्च करून बुल आपल्या गाईसाठी कोणता बुल चांगला आहे, कोणत्या पद्धतीचा बुल गाईसाठी जो जे वळू कोणता चांगला आहे आणि ते इंजेक्शन आपल्याला कोणतं भरावं लागेल याचं मार्गदर्शन पण इतर डॉक्टरांकडून घेतात, युट्यूबवरून पण घेतात. आणि त्या पद्धतीनं हे व्यवसाय करत असताना त्या पद्धतीने व्यवसाय करून हे इंजेक्शन केलेले हे सक्सेस झाले. आणि ह्या पद्धतीचं हे जे ब्रीड दिसते तुम्हाला पाठीमागे, हे सगळं ब्रीड त्या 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 जातीचं ब्रीड आपण इथं बघतोय. मग ह्या कारवडांना डिवर्मिंग कधी करता तुम्ही?
का बारक्या कारवडांना सहा सात महिन्यापर्यंत महिन्याला असतं आणि सात महिन्याच्या पुढे गेले की दर तीन महिन्याला, मोठ्या गाईंना आणि कारवडांना दर तीन महिन्याला.
बरोबर बरोबर बरोबर. तर याच्यामध्ये एक आहे, आता सध्या तुमच्या दूध देणाऱ्या गायी किती आहेत?
दूध देणाऱ्या सध्या दहा चालू आहेत.
दहा.
हम्म.
आणि त्या दहाच दूध किती मिळते तुम्हाला?
एकशे सत्तर लिटर सध्या चालू आहे दूध.
म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ एकशे सत्तर लिटर, एकशे सत्तर लिटर.
हा, दोन टायमाचे एकशे सत्तर लिटर.
आणि पुन्हा नंतर चालू झालं की मग ते वाढत जात.
हा, वाढत जात.
आणि आता जे ह्या शेडला किती जागेमध्ये हा शेड आहे?
साठ बाय नव्वदचा शेड आहे.
साठ बाय नव्वद.
हा.
ह्याला तयार करताना म्हणजे हे सगळं टोटल किती खर्च झाला होता?
हम्म. टोटल तयार करताना बघा की ह्याला एक तीन तीन एक लाख रुपये गेले गेले.
तीन एक लाख रुपये गेले. बरोबर.
याच्यात काय काय टाकताय तुम्ही?
मकाचा भरडा,
आणि अजून?
अं, शेंगदाणा पेंड, सुग्रास,
बर, हा,
भरडा
आणि
आणि आम्हाला कालवाला चुन्याची निवडी.
बरोबर. ही एका जनावराला आता समजा एक दहा लिटर दूध जनावर देणार जर असेल तर त्याला किती किलो खाद्य तुमचं जातं अंदाजे?
हां, तीन किलो. हा
बरोबर. आणि हे जे टाकताय ते हे काय आहे?
हां, सोडा, खायचा सोडा.
खायचा सोडा. बर. हे किती किती ग्रॅमचं माप आहे ते?
ही तीस ग्रॅमचा आहे.
तीस ग्रॅमचं.
हं.
मग हा दररोज टाकता का तुम्ही?
एक दिवस आड.
एक दिवसाड, एक दिवसाड खायचा सोडा टाकायचा.
हां हां,
मिनरल मिक्सचर वगैरे काय?
मिनरल असते की सकाळी असतं मिनरल, मिनरल असते
बर, सकाळी. बर. आणि कॅल्शियम वगैरे द्यायचं म्हटलं तर
देतो कधी मध्ये आधी.
म्हणजे गॅप टाकून. हा. आता ह्या शेळ्यामध्ये ह्या शेळ्यांना खाद्य काय वापरतात? आता झालं हे जनावरांचं.
शेळ्यांमध्ये सुद्धा गा गाईला जी प- वैरण असते ती शेळ्यांना वैरण असते.
बर. हा
आणि खुराकामध्ये थोडी शेंगदाणा पेंड आणि सु- सुग्रास यांच्या बरोबर थोडंफार टाकतो, बाकीचं काय नाही.
हा. दुसरं बाकीचं व्यतिरिक्त ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही.
पण लसीकरण प्रॉपर असतं, पण लसीकरण प्रॉपर असतं, डिवॉर्मिंग प्रॉपर त्या त्या टायमाला असतं त्यांच्या त्यांच्या, एवढं मात्र काळजी असते.
हा हा, बरोबर बरोबर. म्हणजे हे शेळ्या कशा करायची आयडिया तुम्हाला आली?
आयडिया म्हणजे कसं आलं की एक पाहुण्याचं त्याचं त्यांचं असं बंदिस्त शेळी पालन होतं, पण त्यांच्या त्या सर्व्हिसमुळं त्यांना त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नव्हता.
बर बर. हा
मग ते पण बंदिस्त असल्यामुळं आणि मला पण असं बाहेर फिरवायचं मला जमत नसल्यामुळं, मग तिथं बी बंदिस्त त्यांना सवय लागलेली असल्यामुळं मग ती सट त्यांनी मला घेतो का म्हणून विचारल्यावर मी घेतला.
हा. बर.
साधारण पाच अं, शेळ्या, दोन बोकडं आणि एक पाच पिल्ले असा सट मी चाळीस हजार रुपयाला घेतला होता.
हा हा. एवढा सगळा सट चाळीस हजार रुपयाला.
चाळीस हजार रुपयाला घेतला होता. त्यातनं मग आपल्यात आता पुन्हा आल्यावर वाढ झाली,
त्यामध्ये वाढ झाली. मग त्याच्यामध्ये बोकड किती आले होते?
बोकड त्याच्यात दोनच आले.
मग ही घेतल्यापासून ह्या फक्त शेळ्यांचं मला सांगा, घेतल्यापासून शेळ्यामध्ये तुम्ही आतापर्यंत किती विकल्या?
हां, आता तीस हजार,
चाळीस हजार रुपयाच्या शेळ्या घेतल्या आणि तीस हजाराची बोकड ती विकली.
तीस हजार
ही किती महिन्यात म्हणजे किती वर्षामध्ये?
हे साधारण एक वर्ष तर झालं.
एका वर्षामध्ये. हे पण हे आहे ते पूर्ण लक्ष नसताना आहे.
हां, नसताना गाईंचं बघत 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 त्यांच्याकडे जायचं.
म्हणजे ह्या गायींचं बघत बघत.
तर अशा पद्धतीचं दत्तात्रय माळी यांचं कोणताही कामगार किंवा गडी न ठेवता घरच्या घरीच आधुनिक पद्धतीने केलं जाणारं गाय पालन आणि शेळी पालन आज आपण पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास गावगाडा या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.